लाठीकाठी ज्यांनी शिकवली ते लहुजी वस्ताद यांची नात मुक्ता. ही मुक्ता महात्मा फुलेंच्या शाळेमध्ये आली आणि तिनं इंग्रजीमध्ये आमच्या समाजाची अवस्था किती वाईट आहे त्याच्यावरती निबंध लिहिला आणि तो निबंध इंग्रजांच्या राणीला पाठवला. अशी एका पाठोपाठ एक अनेक तऱ्हेचे क्रांतिकारक आमच्या समाज चिंतनामध्ये भर घालणारे निर्माण झाले. ज्योतिबा फुल्यांनी एक मोठं क्रांतिकार्य या ठिकाणी केलं, महिलांच्या शिक्षणाची व्यवस्था केली. अनेक महिला त्यातनं शिकल्या. क्रांतिकारक लहुजी वस्ताद ज्यांनी लोकमान्य टिळकांना लाठीकाठी चालवायला शिकवलं. वासुदेव बळवंतांच्या बंडाची कल्पना जी होती ती कल्पना त्यांना कार्यान्वित करण्यासाठी ज्यांनी अशा तऱ्हेचा विचार छत्रपती शिवाजी महाराजांनी इथल्या माणसांच्या मनामध्ये दिला. हा मनुष्य एकंदर 18,306 दिवस जगला. जो जो शिवाजी महाराजांचा विचार करू लागला तो तो त्यांच्या प्रेमात पडला. आता मुलतानमध्ये असणार छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरती 4 खंडाचं इंग्रजीमध्ये चरित्र लिहिलं. या माणसानं ते वेड घेतलं आणि त्या चौथ्या ग्रंथाचं शेवटचं पान लिहिलं आणि या माणसाचा मृत्यू झाला. म्हणजे बाबासाहेब पुरंदरे सगळ्यांना माहित आहे, 72 वर्ष फक्त शिवचरित्र एका शिवचरित्र हा विषय घेऊन हा मनुष्य जगला. घराघरापर्यंत शिवचरित्र पोहोचवलं. नागपूरचे विजयराव देशमुख 1974 साली शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला 300 वर्ष झाली रायगडावरती गेले आणि रायगडावरती गेल्यानंतर महाराजांच्या पुतळ्याच्या समोर बसले आणि त्यांना साक्षात्कार झाला, मी शिवचरित्र लिहीन.
त्यांना सातत्याने दिली जाते आणि ती शिकवण अशी आहे की हिंदू संघटना म्हणजे कायम काहीतरी गोंधळ घालणारी संघटना. वास्तविक पाहता आज पुणे शहरामध्ये आपला हा कार्यक्रम सर्व क्रांतिकारकांना नमन करण्यासाठी आहे. केलं होतं, शेवटी हा हिंदू समाज जागृत झाला आणि रामबंदीमुक्त झाला. आणि जेव्हा खऱ्या अर्थाने राजकीय हिंदुत्वाचा विचार करणाऱ्या लोकांचं सरकार या देशामध्ये आलं तेव्हा राम मंदिराचं निर्माण झालं. वास्तविक पाहता रामाला मुक्त केल्यानंतर मध्ये बरीच वर्ष गेली, पण राजकीय हिंदूंचा विचार करणारं सरकार या देशात आलं नाही. आपण अजूनही अशा काहीतरी भ्रामक कल्पनेमध्ये आहोत की हिंदुत्व म्हणजे काय? रोज सकाळी उठलं की देवाची पूजा अर्चा करायची, दोन चार मंदिरामध्ये जाऊन यायचं, शनिवार सोमवार गुरुवार उपवास करायचा ना, त्या दिवशी आम्ही वशाट खाणार नाही. अरे आपण हिंदू लोक आहोत, आपल्या देवींच्या हातामध्ये सुद्धा तलवारी आहे, राक्षसाचं मस्तक छाटून काली माता रक्त प्यायलेली आहे, अशा आपल्या रणरागिणी आहेत. असे आपण हिंदू शूर हिंदू आहोत, धैर्यवान हिंदू आहोत आणि पराक्रमी हिंदू आहोत. या देशामध्ये अनेक वर्षाच्या चुकीच्या गोष्टी शिकवल्या गेल्यामुळे, चुकीचा इतिहास सांगितला गेल्यामुळे आपण आपलं मन हे मलिन झालं, आपण खलिमान घालून चालायला लागलो. आपले वडील आपल्याला सांगायला लागले, आपले आजोबा सांगायला लागले की अरे नाकासमोर पडून चाल, नाकासमोर पडून चाल. आणि मग कल्पना पुढे आली. आपले प्रदेशाध्यक्ष मला वाटतं आज मुद्दामून बोलले नाहीत, पण आपल्याकडे एक गोष्ट आहे, क्रांतिकारक तयार झाला पाहिजे, देश मोठा झाला पाहिजे, पण छत्रपती शिवाजी महाराज माझ्या घरात जन्माला येता कामा नये, शेजाऱ्याच्या घरात आला पाहिजे, कारण बलिदान द्यावं लागतं ना. असे आपण पुळचट हिंदुत्व काहीतरी घेऊन बसतो. आपण सगळ्यांनी या आधुनिक जगामध्ये जिथे आता बंदुकीवरती हिंदुत्व चालणार नाही, जिथे तलवारीवरती आता हिंदुत्व चालणार नाही, जिथे काहीतरी वेडीवाकडी भाषणं करून हिंदुत्व चालणार नाही, आता हिंदू एकाच अर्थाने जिवंत राहील, एकाच कारणाने हिंदू ताकदवान राहील, तो म्हणजे हिंदू जसा धार्मिक आहे, जसा पुण्यवान आहे, तसं त्याने अजून एक पुण्यकर्म केलं पाहिजे, ते म्हणजे आपलं मतदानाचं कर्तव्य बजावलं पाहिजे. मी या निवडणुका संपल्यानंतर 2 वर्षांनी सांगतोय, कारण माझ्यावर आरोप लावू नये संघटनेवर कोणीतरी की कुठल्या तरी पक्षाचा प्रचार करतात म्हणून, असं नाही आहे. जर राजकीय हिंदुत्व आपण जिवंत ठेवलं नाही, राजकीय हिंदुत्व नष्ट झालं तर परत आपल्यावरती परिस्थिती अशी येईल, परत कुठला तरी राम, कुठला तरी विठोबा हा कायम बंदिवासामध्ये जाईल, कुठला तरी महादेव बंदिवासामध्ये जाईल आणि मग त्या महादेवाला सोडवण्यासाठी आपल्याला मुक्ती आंदोलन परत करावं लागतं. या कसब्यातच असं आपण करतो आहोत. परंतु जर आपण राजकीय हिंदुत्व जपलो आणि एकगट्टा हिंदूंनी राजकीय दिशेने विचार केला आणि राजकीय पद्धतीने आपण हिंदुत्व जगवलं तर हिंदू समाजावरती कधीही विचित्र वेळ येणार नाही. सर, आता मी माझं भाषण संपवण्यापूर्वी प्रथमतः मी आपल्या पुणे शहरातल्या सर्व अधिकारी वर्गाचे, विशेषतः पोलीस अधिकारी वर्गाचे आभार मानतो, कारण त्यांनी या सभेला परवानगी दिली. त्यांनी या सभेवरती अजिबात कोणतीही आपल्यावरती जबरदस्ती केली नाही आणि कार्यक्रम अतिशय व्यवस्थित शिस्तबद्ध आपण पार पडला, तो पोलिसांच्या सहकार्यामुळे पडला, म्हणून मी त्यांचे आभार मानतो आणि इथेच थांबतो.
धन्यवाद साहेब. यानंतर माननीय
खूप दिवसानंतर आपण सर्व कार्यकर्ते एकत्र आलेलो आहोत. एक मोठा भव्य कार्यक्रम आपण करतो आणि या कार्यक्रमामध्ये आपण आपल्या आदर्शाची आठवण करणं, जय जयकार करणं आवश्यक आहे. सुरुवातीला आपण सगळे जय जयकार करू. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की. व्यासपीठावरचे सर्व मान्यवर, प्रांताचे, जिल्ह्यांचे, पुणे शहराचे अधिकारी आणि उपस्थित सर्व कार्यकर्ते बंधू, माता आणि भगिनी, आपण ज्या ठिकाणी बसलोय तो एक विलक्षण योगायोग आहे आणि त्याची आठवण मला जास्त येते. माझ्या डाव्या हाताला जे कसबा मंदिर, कसबा गणपतीचं मंदिर आहे, ते एका अर्थाने एक साक्ष देतं. शिवाजी राजांचे वडील शहाजी राजांनी जेव्हा निजामाला दत्तक म्हणण्यापेक्षा गादीवर बसवलं आणि वजीर झाले, त्यावेळेला आदिलशहाचा जो वजीर होता खवास खान यांनी पुण्यावरती आक्रमण केलं, कारण ती जहागीर शहाजी राजांची होती. पुणे बेचिराख केलं आणि पुण्यामध्ये लोखंडी एक पहार ठोकली आणि त्याला एक जोड्यांची चपलांची माळ घातली.
खूण होती ती की जर बादशाह विरुद्ध काही कराल तर हे परिणाम भोगायला लागतील आणि हे जो कोण काढेल त्यालाही बादशाहच्या रोषाला सामोरं जायला लागेल.
द्रुमदल शोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरं वंदे मातरं वंदे मातरं. भारत माता की.